नमस्कार मित्रांनो, मी Shiva gund. आज आलो आहे परत एकदा नवीन ब्लॉग घेऊन. आजचा ब्लॉग आपला परत एकदा वाडीतला आहे, म्हणजे म्हणजे स्वराजची वाड इकडं आपल्या साईडलाच आहे खाली. तिकडच्या म्हणजे काय काय म्हणजे त्यावेळी लावलं आहे भाजीपाला, ते तुम्हाला दाखवतो. चला जाऊया त्या तिकडे डायरेक्ट व्हिडिओकडे.
मुझे नहीं आता, इसको बहुत अच्छी तरह आता है, मास्टर है मास्टर.
हे बघा वाडीमध्ये आलेलं आहे स्वराजचे. हे बघा अण्णा इथं आहेतच. हे बघा पाहिल्यासारखं तुम्हाला दाखवतो काय आहे. बघा काय आहे ते
ही कंदमुलं आहेत.
कंदमुला म्हणजे बटाटे टाईप आहेत, म्हणजे ते मे महिन्यामध्ये लावलेली, पण हे बघा आता झाली.
हां.
हे बघा काय आहे ते बघा कंदमुला म्हणजे बटाट्यासारखेच आहेत का रताळीसारखे?
हम्म.
रताळीसारखे
हो. भगवान.
रताळीसारखे मित्रांनो. बघा खायला म्हणजे प्रोटीन प्रोटीन चांगलं आहे खायला.
प्रोटीन चांगला.
म्हणजे आपल्या जर जर तुम्ही जर बॉडी बनवत असाल तर हेच खा. म्हणजे कंदमुला. नाव काय यांचा? कंदमुलाच
नंतर नाव काहीतरी आहे,
नाव तर आठवत नाही. जर तुम्हाला नाव आठवत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
नंतर सांगतो आम्ही.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
चला आपण सध्या तर हे बघितलं. अजून आप-, अजून प्रकारचे जाम प्रकारचे हे आहेत भाजी.
भाजी आहे तिकडे आहेत,
हे बघा इकडं बघा काय आहे.
या मिरची आहेत,
हे बघा मिरच्यांचं झाड आहे. बघा तिखट मिरच्या,
तिखट मिरच्या, गावठी मिरच्या.
गावठी मिरच्या म्हणजे त्या दुसऱ्या मिरच्या वेगळ्या असतात आणि ह्या गावठी तिखट असतात आणि छोट्या असतात आणि झाल्यात नाही वाटतं.
तेव्हा काढले आहेत बाहेर, ते बघा.
हे बघा काढल्या, तुम्हाला दाखवतो नंतर दाखवतो. सध्या ही दुसरे झाड वगैरे दाखवतो. आणि हे बघा दुसरा इकडं वांग्याचं पण झाड आहे आणि वांग हे बघा झाले. तर वांगी आता मला वाटतं काढले आत्ता, थोडा मी let आलो का वांगी पण सगळे काढलेले आहेत.
हां, हे बघा
हे बघा वांग्याचं झाड
बावच्यांची झाडं आहेत.
आणि हे बघा बावच्यांचे झाड आहे. बघा हे बघा झाड सगळे प्रकारचे आहेत.
ही बघा वांगी पण आहेत ना,
हे बघा इकडं वांगे झाले ते तुम्हाला दाखवतोय.
नाना प्रकारची झाडं आहेत.
नाना प्रकारचे झाडं आहेत असे अण्णा सांगतात आपल्याला. हे बघा हे बघा वांगे झालेले आहेत.
गवार.
आणि हे बघा इथं गवारचं गवारचं पण झाड आहे. हे बघा गवार पण झालेले आहेत. म्हणजे आताच काढले म्हणजे जाम पूर्ण भरलेला हा. म्हणजे आता सीझन म्हणजे चालू झाला तर होतीलच परत नंतर. त्यानंतर फुल भरलेला असेल तेव्हा नंतरचा व्हिडिओ आपला येईलच. आणि हे इकडं हे बघा हे काय आहेत?
तीच कंदमुलं ही.
हे बघा कंदमुलाचे झाड आहे. बघा हे असे झाडावरती होतात आणि ही कंदमुलं अशी खाली जमिनीत होतात.
फळं, हां, फळे खाली आहेत.
म्हणजे तरी पण त्यांची वाढ व्हायला दोन तीन महिने लागतात ना, पाच महिने लागतात बघा.
पाच महिने
म्हणजे मे महिन्यामध्ये असे टाकले तर आत्ता वगैरे म्हणजे पाच महिने लागतात कंदमुलं व्हायला.
आता उगवली.
एवढ्या दिवस आपल्याला थांबायला लागतं म्हणजे, कारण ते जमिनीमध्ये होतं ना, प्रोटीन आहे ना एकदम म्हणून. तर आता इकडं पुढे बघूया काय आहे.
हे बघा, हे हे खड्डा तुम्हाला वाटतं असंच खांदला, पण हे खड्डा कायसाठी खांदला तुम्हाला सांगते मी. हे बघा, हे अस हे काय असंच खणले ना, हे आता ह्याच्यामध्ये मेथी, मुला, कंदमुला सगळं पालेभाज्या इथं लागेल ह्याच्यामध्ये. म्हणजे बारीक आता हे अजून नंतर बारीक माती होईल आणि ह्याच्यामध्ये आपण नंतर ते हे बिया टाकू शकतो आणि नंतर होतात. तो आता इकडं सध्या आपण पुढं बघूया काय आहे बघण्यासारखं, तुम्हाला दाखवतो सर्व. हे बघा, झाड पण आहे. हा झाड कुठला आहे आपला? हे ना हा गोंड्या झाड.
गोंड्याचा.
आणि हा बघा, हा झाड कुठला आहे तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा. वेगळ्या प्रकारचं झाड आहे बघा, काय टाईप्स आहे बघा. आणि हे बघा, इकडं जास्वंदचं झाड आहे. आता जास्वंदचे फुलं काय आहेत नाही, सकाळी पूजेला सर्व काढून जातात. मग आता एक पण फुल मला इथे दिसत नाही, ही फक्त दिसतात.
तुझं वरती मा वरती किती आहे
हा बघा, हा लाल झाड आहे फुल जास्वंदीचा. आणि हा बघा, हा इकडं पिवला. म्हणजे भरपूर प्रकारचे असतात, पण इथं आपल्याकडे आता सध्या तरी दोन प्रकारचे बघायला मिळतात. आणि इकडं हा बघा काय आहे, शेकट.
एकड.
अजून शेकट आलाय नाही. अननवाचं शेकट आपला कधी येतं, म्हणजे सीझन कुठला?
मार्गशीर्ष महिना, पंधरा दिवसांनी येणार.
मार्गशीर्ष महिन्यामध्ये, म्हणजे पावसाळ्याचे नंतर येतं ना.
हा, म्हणजे पाऊस गेला
हा, पाऊस गेला का एक महिन्यानी लगेच.
येणार तो का आता फुलायला लागला बघ.
हे बघा, फुला पण आलीच आता. नंतर पूर्ण शेकट भरेल तेव्हा हा शेकटाचा पण ब्लॉग येईलच.
हम्म.
आता हे बघा, इकडं पण जास्वंद आहेत. आणि हा इकडं बघा, मेन म्हणजे हा बघा हे ना आपला कढीपत्ता आहे बघा. जेवणामध्ये जर तुम्हाला कढीपत्ता पाहिजे असेल तर, म्हणजे जर तुम्हाला जेवण चांगल्या प्रकारे बनवायचं असेल तर तुम्ही कढीपत्ता टाकू शकता. बघा, कढीपत्ता झालेला आहे. या कढीपत्त्यानी टेस्ट चांगली येतं. हम्म, इकडं पण फुलं आहे इथे बघा.
गुलाब आहे गुलाब.
हा बघा, हा गुलाबाचा फुल आहे. चला आता इकडं बघूया अजून काय. हा पण शेकटच आहे. आणि ही वेल कसली गेले?
एवढ्याची.
हे बघा, घेवड्याची. तुम्हाला मागाशी पण नाही, मागाशी दाखवले नाही. हे बघा, घेवड्याची वेल आता दाखवते बघा. ऊन येतं म्हणून काय दिसत नाही. आणि घेवडे अजून झालेत नाही, पण होतील.
पण लक्ष देत नाही.
हे बघा केली, तुम्हाला बोललेलं मी मागाशी. हे बघा, हे आमच्या मोठ्या पप्पांची केली ही वाड आहे इकडं. ते सध्या काय इकडं अजून एवढं काय तर हे बघा सगळे साफसफाई केले नाही, कोण लक्ष देत नाही म्हणून. हे पण एक केली झालेली आहे इकडं आणि केलीच आहे फक्त बस, आणि बाकी दुसरा काय नाही, केलीच लावलेले आहेत. आणि जसा इकडं भाजीपाला म्हणजे अन्नही भरपूर लावलेला आहे. मग त्यांचं त्यांचं लक्ष असतं ते म्हणजे वाडीमध्ये भरपूर भरपूर प्रकार लक्ष. आता पण ते काहीतरी ते कंदमुलं काहीतरी साफ कंदमुलं लावायचे म्हणून तिथली जागा साफ करतात. तर हे बघा, अशा प्रकारे आपली ही एवढीच वाडी आहे, म्हणजे एवढीच जागा आहे. कंदमुलं इकडं काहीतरी लावतात.
कणका, यांचं नाव कणका.
आणि हे बघा नाव पण आठवलं आहे, ह्यांना बोलतात कणका. हे बघा खायला एकदम भारी.
पंधरा दिवसांनी खायची आता काढली का मग मग त्यांचं पाणी आहे ना तो सुकतं, मग मस्त टेस्ट लागतात.
हम्म.
आलं ना
हे बघा कंदमुलं काढता येत ना अन्न. हे बघा आता म्हणजे एवढी आपली जमा झालीत. आणि हे बघा आता बघा काढता काढता ना पिकावं लागले तर म्हणून थोडा कट झालेला आहे. काय काढता काढता असं ते याला काय लागणार, अक्का नेमका निघणार नाही.
पिकं
आणि हे बघा हे बारीक आहेत, अजून झालेले नाही, तरी पण आता आपण खोदलाय तर लगेच ते पण काढले.
खोदले आता.
एवढे त्यांची मुलं येतात म्हणजे ह्यांची किती लांब जातात मुलं, किती लांब जातात तरी पण.
हम्म हा मुलं हीच ही बघ, एक कांदा लावलेला असा, हा बघ असा एक कांदा लावलेला, हा कांद्याला मग ती कोमटा फोडतो, मग ही अशी वेल तयार होते, मग त्याला खाली मुलालाच हा फल पकडता
हां तर खाली तरी पण किती म्हणजे किती लांब जाते एवढा तेवढा एक फूट म्हणजे बघा झाडापासून आता हा झाड इथं आहे ते
एवढा, हा एक फुटभर, हा बा हा एवढा एवढाच
एवढा म्हणजे अंतर आहे, हा आतमध्ये जातं म्हणजे खाली आणि साईडला पण
आतमध्ये. हम्म आणि मग त्याच्यात फलं पकडतात.
असं आहे मित्रांनो. बघा म्हणजे हे कंदमुलं आपल्या वरती होत नाही, खालीच होतात. आणि असे ला एवढे म्हणजे इथनं असे एक फूट एवढे लांब, जास्त पण नाही, म्हणजे एक फूट एवढे लांब त्याचे वेली जातात. तर माडाच्या कशा वेली भरपूर जातात तशा नाही जात, पण ह्याचे फक्त एक फूट एवढे लांब जातात वेली. हे बघा अजून इथं निघतात. हे बघा आहेत, हे बघा तुम्हाला दाखवतो.
हे बघ,
हे बघा तुम्हाला लाईव्ह लाईव्ह बघायला मिळतं.
हे बघ,
हे बघा
हे बघ, तुम्हाला कधी असे बघायला पण नाही भेटले असते.
हे बघा हे बघा
आता यंदाच लावलेत हे, पुढल्या वर्षी भरपूर लावणार, घेतलाच मला करायचं पुढल्या वर्षी.
म्हणजे यंदा ते अण्णा जस्ट म्हणजे ट्राय केला म्हणजे होतात काय, पण आता यांना झालेले सक्सेसफुल आता.
ट्राय केलं, हा होतात काय. कॅमेरावाले आलेले आहेत, आम्हाला आता फळं भेटलेली आहेत आणि त्यांची आई पण आलेली आहे.
आणि पुढल्या वर्षी ह्याच्यापेक्षा जास्त लावणार आहेत, कारण की ह्याचीच जास्त लागवड कारण कारण की हा एवढा विकला तर कारण की एक किलोचे हां आणि एक किलोचे दीडशे दोनशे रुपयाचा किलो आहे.
जास्त लाग लागवड करायची आहे. पन्नास रुपये पाव किलो आहे.
कारण त्या दिवशी मी खाल्ले हे बघितले.
हो
चला बघा अजून आहेत वाटतंय बघ, खांतात खाली अण्णा बघवत आहेत का अजून.
तुटलेला तो भेटतो ना, आहे का? हे बघ, हे बघ,
हे बघा कंदमुले किती आहेत हे बघा.
हा बघ, हा बघ, तुटलेला
हे बघा मगाशी तुटलेला होता तो अर्धा भेटलेला आहे. आता तरी पण किती किलो निघतील आता कंदमुले?
पण
चार पाच किलो नक्की.
तरी पण हे बघा चार पाच किलो आता सध्या निघतीलच.
ती ही काय दम आणि ना ताना असतो तो.
कारण
हा
टोन वाटतो.
आणि आपला आलेला आहे शाळेत ना बैल, आणि हसून त्यांनी स्वागत केलेलं आहे. हे बघा कंदमुला कसला आका आहे बघा.
आणि हा बघा वाडीचा मालक स्वतः शाळेत ना आले आले हे बघा कंदमुला बघायला आलेला इकडं.
मालक आलेला आहे स्वतः. हा,
थोडा लेट आल्या म्हणजे तरी पण हा बघा आता बघायला आलेला आहे तो आपला. तरी पण सध्या आपला तरी पण पूर्ण ब्लॉक झालेला आहे आपला वाडीचा.
आता पुढल्या वर्षी ह्याचीच पूर्ण लागवड करायची आहे.
आता ह्याचीच पूर्ण लागवड म्हणजे कशाची ह्याचीच करायची आहे हे कंदमुलाची.
हा, याला मागणी जास्त आहे.
आता कंद मुलं सध्या मार्केटमध्ये जास्त चालला, त्या दिवशी बघितलं मी घेतलेले म्हणजे. हे बघा अजून भरपूर आहेत हे बघा.
हम्म?
आणि आल्याला याला कुठं घोन दिसली काय माहीत
आम्ही मगाचपासून बघतो तर काय नाही तिथं.
आम्हाला, मगाच ना काय नाही ह्याला आल्याला लगेच शाळेत ना घोन दिसली, शाळेत घोन बघितली असशील.
भगवान.
कंदमुला कसला मोठा आहे बघा, खायला पण आहे. आणि हे बघा कंद मुलं हे करता करता हे बघा अन्न नाही तर नशीब दिसलेलं आहे बघा. काय आहे पुरुषा, हे बघा पुरुषा दिसलेला आहे बघा.
फुरशा मारू
हो,
आता मारलेला आहे बोल.
आणि त्याचा मर्डर केलेला आहे, नशीब मित्रांनो लक्ष गेलेलं आहे बघा.
आणि हा बघा त्याचं तोंड तोंड बघा.
असंच वाडीतला जर हा बघा असंच काम असतं ते, काय पुरुष वगैरे काय येतात तर सांभाळून काम करा मित्रांनो. हे बघा
आता
चला तिकडं फेकून घेऊ. जर मारला नाही तर तो इथंच राहून अजून मोठा होऊ शकतो म्हणून त्याला थोडा मारलेला आहे आणि तिकडं फेकून दिला आहे. चला आता इकडं अजून कंदमुलं बघू. हे बघा सर एवढेच आहेत कंदमुलं, जाम बघितली कंदमुलं. चला आणि स्वतः वाडीचा मालक कंदमुलं काढत असताना.
तिथं ताना आहे, तिथं तिथं ताना आहे तिथंच.